बघितलं का मित्रांनो, तर विषय काहीतरी करायचा हो. तुझं नाही काय, तुझं नाही काय बाबा, तुझं चालून दे, उलट चांगलं आहे तुझ्यासाठी.
नाही नाही
पण विषय मित्रांनो, आपण चार परपंचासाठी काहीतरी करायला जातोय, पण सगळा आडवाच खेळ होतो या. डॉक्टर लागलं घाबरायला, डॉक्टरला म्हणलं काय नाही विषय तुमचं, सध्या आपण नियोजन करणार आहे. तर बघितलं का, इथं मला कोमलचा अचानक फोन आला. मी आता इतक्या स्टँडवर गेलोय आणि आता करडू खेळत होतं आणि एका की तुम्हाला सांगतो बोकडाने अंग टाकलंय. ही आहे ना, हाय जिवंत आहे, जिवंत आहे, पण उभाट्या होतं, उभं राहिलं होतं ना.
नाही बसलेलं.
अहो आत्ता इथं बसल्या नुसतं दोनदा वरडलं तर तर अंग टाकून दिलं तुम्हाला.
ए पिले इकडं हो र, इकडं हो, इकडं हो, इकडं इकडं हो. ए काय झालं बाबू? मोठं बोकड आहे ही बया, मोठं बोकड आहे बाबा.
सगळ्यात मोठं.
आणि ह्याच्या डोळ्याला हाणलं होतं कोणीतरी,
काय
सर
डोळ्याला हाणलं होतं सर्ग.
माणूस टाकून दिलं.
नाही तर बॅटरी चार्जिंगला लावत नाही काय नाही. त्याला औषध आणलं होतं मी डोळ्या सोडायचं. आणि ही निर्दापकी अंधार तुझाच पडतो या.
हम्म.
ती बॅटरी तर कवा चार्जिंगला लावायची नाही, रातचं अंधारचं लागतं काय होतं.
आता मी माझ्याशिवाय बॅटरी चार्जिंग लावायची नाही.
हा कशी तरी सासूबाईने दोन शिरड दिली, त्या शिर्डीला तीन बोकडं झाली बाया, तीन बोकडं झालते बाबा. डॉक्टर हे डॉक्टर आहे आमच्या गावातलं डॉक्टर आहेत, बघितलं का?
हो डोक्या पाणी.
डोक्यावर पाणी होत त्याच्या. आणि मग मग तो तिथं डेऱ्यात डेरा आहे तिथं, ते ही तांबे आहे तिथं डेऱ्याच्या बोर्डात.
हाय हाय.
आता चांगलं होतं ला का, आणि लगेचच्या लगेच यो पाय धरा नाही बाया, पाय धरा नाही.
ते कुठे मी औषध दिलेलं मध्ये दिलेलं
कोणचं यो काय मला माहित नाही आईने कुठे ठेवलंय.
विचार.
आई आजीला फोन लाव, तुला माहिती आहे
पा
आहे का पण?
का?
पाणी कुणी पाजलं याला?
पाणी मोकळंच पाणीच असतंय बाबा इथं, पाणीच पेते ते बोकरड.
या कार्डांना एकच आजार होतो, पॉयझनिंग.
म्हणजे
काय तर खाण्यात येतो या कार्डांच्या, तुझ्या हीच आजार होतो या कार्डा.
खाण्यात काहीतरी येतंय.
हां नाळवा तो डोक्यावर पाणी. ती बाटली कुठे मी दिलेली?
ए फोन लाव की आजीला.
थोडं अवघड आहे बरं का.
यो अवघड आहे, म्हणना करावं डॉक्टर, काहीतरी करा. विषय तुम्हाला सांगतो काय, आमच्या शिरड लय अवघड खेळ झाला.
आता मग तिथं बसले आमच्या एकत्र.
हॅलो आई, आजीकडे दे रे बाळा.
तिथं बघू बॅटरी.
कोण आहे? हॅलो.
बॅटरी लावू इकडून. हॅलो,
हा.
अगं ती बह्याने बह्याने औषध दिलेलं कोणचं आहे ग?
ते औषध आहे काय, हेच आहे काय?
कुठं ठेवलं या?
बरोबर.
गवलं का?
भयान औषध, भयान औषध.
शाप होत नाही
बह्याने म्हणे डॉक्टरने त्या असलमने बोकडाचे औषध नव्हतं दिलं का शिर्डीला बोकडाला?
हाय हाय. ते औषधाचं टोपण आण बाबा. अगं औषधाचं टोपण आणखी घरातल्या औषधाचं.
तिथं पत्र्यावर आहे की.
अगं या बोकडाने मोठ्या बोकडाने अंग टाकलंय, काय कळा नाही आता. आता हे पाच मिनिटं दहा मिनिटापूर्वी खेळत होत.
नाना नाना, ह्याला काय झालंय?
ते पांढऱ्या बाई.
काय
काळ म्हण,
पांढऱ्या बघ.
काळ काळ ती डोळ्याला लागलंय ती बोकाड.
काय आता त्याला काय झालं?
हो का अंग टाकलंय, काय कळानाच आहे. दा बाह्या आलाय, बाह्याला बोलावलंय.
व्हिडिओ कॉल कर.
होय.
हा ती आता त्या
पत्र्यावर पत्र्यावर ठेवली होती बघ.
हाय हाय गवली.
खायला काय ठेवलं?
आजे व्हिडिओ कॉल
थांबा थांबा.
थांब थांब थांब,
केलाय, ताईला उचलायला लाव.
खायला आज काय गवतच खाल्लंय बघा.
चप्पल घाल की तू, काय नाही अडचण बाबा. ती बाहेर घरात आहे ना आपण.
अहो बसत घ्या ना, बसत करा जरा.
हा त्याला बसव कोमल. कोमल
अजय
आ.
कट केला काय?
हॅलो.
बस बस चल.
ताईला बोला. काम आहे कार्तिक मला.
ताई पशी दे, व्हिडिओ कॉल करायचाय.
आजीने काय केला? आई कुठे गेली?
काय ते
कुठं पाहिजे का?
काय करते, जेवती काय?
काय छको छको.
पाहतो की चहा करून.
काय आता ठेवा ह्याला औषध पाजा, परत बोला.
हा बोल.
काय जेवती काय?
नाही का रे?
काय नाही काय नाही म्हणलं, कुठं गायब झाले लगेच्या लगेचच.
आणि तसं आहे की आता कुठं जायची?
ते मागाचं औषध पाजत कुठे?
तर बोकडाला काय दुखतंय का?
ए ठेवते ती बघ.
खाल्लं पिल्ले का फुगले काय?
काय तर खाण्यात आलं का?
काय माहिती काय खाल्लंय आणि काय नाही. आता दिवसभर मोकळीच असते ती म्हणल्यावर काय माहिती आता काय खाल्लंय आणि काय नाही.
कागद खाल्ले ते का काय बघ पोटात
आज घरी बी कोण नव्हतं बघा.
भात बी ठेवल्या का?
दुखतंय का त्याच्या.
बर चालतंय, ठेव.
भात नाही.
टाकलं का
नाही.
हा.
काय म्हणलं बाया?
भात बी टाकलं का?
भात वय. तो दादा बी आलं आता नुकतंच बाहेर. मोठा अवघडच खेळ आहे आता. गाडी बी बाया ते इंजेक्शन आणि पाजायचं कोमल बुदलीत वतून.
अहो ती घ्या ना तुम्ही, आणा ना.
काय आणू
कुठं आहे ती? बसा नाही एकतर.
दिदे? बुदली तो तिथं कोपऱ्यात आहे बघ तिथं.
गार पडायला लागलं करतो.
यो भया फाटलं काय?
घ्यावं ना बसत घ्या.
बसत घ्या कोमल.
ठीक आहे, असंच होतंय मग अंग टाकून.
अहो बसत टाका ठेवा.
धर ग कोमल, दिदे हे धर.
हो.
हा ह्याला धर, हे मोबाईल धर, चल.
का असं अंग टाकून तिकडे पाणी सांडलं. हा.
ती घेते.
हम्म.
आमची गेली वरते.
काय ते काय कुठं
उपचार करून नाही फायदा व्हायचा केश.
हा
काय असेल ते असेल नशिबात, आता काय करायचं.
होत होत
सोडा थोडं सोडा.
पेतय पेतय होत अजून किती पाजायचं बाहेर?
चार टोकन.
चार पाच.
चार टोपणं पाच मोकळं होईन. इंजेक्शन हे काय बाहेर नाही जमणार.
नाही, गार पडायला लागलं थोडं.
नीट तरी पोर
हम्म.
होत होत
लय होते गडगड.
किती झाले?
दोनच लय राहील.
वीस एम एल पाजायचं ना?
वीस एम एल का?
हां, म्हणजे पाच चौक वीस.
नीट धर की इकडं दाव वाचतोय ते दाव नीट उठून लांबनं धावायचं. काय विषय अवघड आहे मित्रांनो, कसं व्हायचं काय की काहीतरी करायचं हो.
घे उचलून त्याला, चल उचलून गॅस करून इंजेक्शन देतो.
टाकू का?
हं. सोडा सोडा म्हणे बसता घ्या डोळं.
घ्या. नाही बघ.
मा शर्ट काढून दे.
काहीतरी विषारी खाण्यात आलंय.
विषारी नाहीच बाहेर येतं काय.
मी नाही सांगू शकत.
काय गवताची आळी फिळी काय आहे ना?
काय नाही. हां, काहीतरी विषारी खाण्यात आलं असं नाही सांगू शकत हे.
हा हा
डरंगळत बी नव्हतं तर का सकाळ दुपार रंगळते वाटतं बघा.
होय का?
हा, डरंगळत नव्हते.
डरगळायला लागलंय बघा आज फक्त, बाकीचं काहीच नाही.
देतो इंजेक्शन, उचलून घे त्याला.
अयो लय अवघड खेळ आहे बाबा, काय कसं करावं आणि काय करावं, कुठं हाणायचं नाव इकडे
असते. तर अवघड आहे बरं.
बऱ्यांना असतं थोडं बी हाला नाही. इंजेक्शन दिलं तर थोडं बी हाला नाही. झालं का अजून द्यायचं? माझ्या हातात खूप अच्छे
गाठ काय येते
काय
सोड सोड.
चोळ ग इथं
तू गाठ आहे.
इकडे जाऊन नीट पोरे.
हे गुरु माझे.
काहीतरी खाण्यात आलं.
खाण्यात आलं काय
विषारी.
विषारी तर इथं काहीच नाही बाबा तसं खायला.
हो, पाण्याचा बंद कर.
हं?
पाणी डोक्यात.
पाणी ओतून कोमट डोक्यात.
झाडचं पाणी संपलं.
इथं असं खाली बसा.
संपलं, बंद कर.
इथं असं खाली बसा तुम्ही.
झाडचं पाणी संपलं.
होय बाबा, संपू दिले जास्त पाणी. असं होतं काय?
कसं होता होता होता.
हो केले तो इकडे तिकडे.
पाणी पाजणं आहे.
पाणी ह्यांना पाणीच आहे बाबा.
म्हाताऱ्याचं लय आमच्या ह्याच्यावर आहे बघा.
हे जरा त्याच्यावर झाकलं तरी दादा उघडून ठेवते ते आणि करड जाऊन तिथंच पाणी पिते ते. हिकडलं जरी आम्ही ओतून दिलं का तरी करड जाऊन तिथं पाणी पिते तेच.
त्यांना लय त्रास होतो कशाचा बी.
पॉइझनिंग काहीतरी खाण्यात आलं ना, पॉइझनिंग झालं, पाणी पाजलं होतं.
हा ह्याला काय औषध गोळे अजून का तीच औषध चालत किती झालं बा
पिल्यार.
बघू परत जाऊ का?
ऐ टकले, ए टकले,
सोमवारी
ते चुपके.
काय आता ह्याला आम्हाला राखणच बसायला लागणार रस्ता. आता झोप लागते होय लागा असं दारात म्हणलं सांग का लागन झोप?
नाही.
दाखव इकडे ते चल. तर मित्रांनो विषय काय माहिती आहे का, आपलं काय असेल ते असं नशिबात असेल तर करडू जगन. आता डॉक्टरने तर सांगितलं त्याची काय गॅरंटी नाही, तरी पण तुम्हाला सांगतो इंजेक्शन दिलंय त्याला, गोळ्या औषध आहे, त्या डोळ्याला लागलं होतं तरी मी जीवरवरनं जाऊन त्याला बाटली आणली बाह्या.
डोळा लगेच झाला का चांगला.
हो
ड्रॉप आणलं, गोळ्या आणल्या दोन्ही पण.
त्याला पाटील पाटीलकडे गेलतो मी, त्याचा फोटो काढला डोळ्याचा आणि त्याला हो हे तापाचं एक गोळी आणि हो ड्रॉप दिला पाटीलने.
ही आपल्याला जमतो.
होय
हां,
काय
नगय होय
नाही ना, एकच आहे माणसाचा असतो, खायचं नाही
एकच असतं डोळ्याचं औषध आणि कानाचं.
होय
अडचण.
हा,
हां, माणसाचं नाही हे कानाला ना आणि डोळ्याला दोन्ही पण जमतो,
डोळ्याला चालतं.
होय
एकच आहे. हे राहून दे घरात.
तुला काय झालं आई?
आणि हे गोळ्या दिल्या तुला सांगतो. तर विषय असा आहे मित्रांनो, आता नशिबात असन ते असन, काय असन ते असन. होय बाया काय करतो मग आता. तर हे आमच्या गावचे डॉक्टर आहेत. तर डॉक्टर तुमचा नंबर सांगा, कॉन्टॅक्टमध्ये कोण असेल तर आपल्या इथल्या इथं जनावर काय जरी कोणाचा आजारी पडलं तर नक्कीच नंबरवर संपर्क साधवा. तर हे आमचं खास मित्र पण आहेत. हां सांगा number.
Nine eight six zero zero one eight two double seven.
ठीक आहे, तर नंबरवरती कॉल करा. आसपास म्हणजे जवळची फोन करा बरं का, करमाळा तालुक्यातली, <laughs> नाहीतर यायचं फोन तुला सांगतो पुण्यावरनं मुंबईवरनं.
काय आपल्या गावात कुणाकडे नंबर नसला तर त्याच्यावर कॉन्टॅक्ट होत्या.
<laughs> हां तर असून द्या. तर आता बघू, आता आता तर काय झोप लागणार नाही, आता हे करडूच बघायला लागेल. तर असून द्या मित्रांनो, चला बाय.